एक माणूस जबरदस्ती तीन वर्षाच्या मुलीसोबत चुकीचं काम करतो. काम झाल्याच्या नंतर त्या मुलीचा गळा आवळून तिचा जीव घेतो. तिचा मृतदेह एका शाळेच्या पाठीमागं एका निर्जन जाग्यावर टाकून देतो, ज्या जाग्यावर जास्त करून लोकांचं लक्ष जात नाही. झाडं झुडपं होते आणि त्यानं जसा विचार केला होता तसंच ठरलं. त्या जाग्यावर जोपर्यंत ते मृतदेह सडून वास सोडत नाही तोपर्यंत कुणाचंही लक्ष त्या मृतदेहावर गेलं नाही. पण जेव्हा त्यांच्यावर लक्ष गेलं त्यावेळेस त्या प्रकरणामध्ये हा माणूस अटक करण्यात आला. अटक झाल्याच्या नंतर याला फाशीची आणि जन्मठेपेची सजा भेटली. पण एवढी सजा भेटूनही याला एक दिवस काही काळ गेल्याच्या नंतर एक दिवस याला बेल भेटते. आणि बेल का भेटते? कारण की या माणसानं जेलमध्ये बसल्या बसल्या एक पुस्तक लिहिलेलं असतं. त्या पुस्तकामध्ये असं सांगितलेलं असतं की मी जे पण अपराध केलेले आहेत त्या अपराधामागचा हेतू काय होता, ते अपराध केल्याच्या नंतर मला फील काय झालं आणि मी कसा आहे, ते सगळं काही त्यानं या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि या पुस्तकाचं नाव आहे the before the don असं. आणि हेच नाही, या माणसाने हा एकच गुन्हा केला नव्हता. या माणसाने तब्बल पस्तीस दरोडे घातले होते आणि नऊ लोकांचा बळी घेतला होता. त्यातील चार ते पाच बायांवर यानं चुकीचं काम केलं होतं दरोडे घालता वेळेस. आणि या माणसाचं नाव आहे रिप्पर जयानंद. तुम्हाला जर या माणसाची पूर्ण स्टोरी ऐकायची असेल तर खाली एक लिंक दिसत असेल, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि ही स्टोरी ऐका.